या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत मोबाईल कॅफे, एक मल्टीब्रँड शोरूम. आमचा पत्ता: सिन्नर बस स्थानक, गाळा नंबर 13-14, महात्मा फुले पुतळ्या शेजारी, नामको बँकेसमोर, सिन्नर, नाशिक. आमच्या सर्व ग्राहकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.
एकीकडे सिन्नर नगरपालिकेने संस्कृती साजेसे असे वेश परिधान करून बाप्पाला निरोप दिला, दुसरीकडे मात्र सलग दुसऱ्याही वर्षी शहरातील वैदवाडी परिसरातील सप्तशृंगी मित्र मंडळाने मिरवणुकीवेळी बाप्पांसमोर अश्लील नृत्य करणाऱ्या नृत्यांगना आणून विटंबना केली तर केली, श्रद्धेने बाप्पाच्या विसर्जन मिरवणुकीत आलेल्या महिला युवतींना अक्षरशः या मंडळाने शर्मेने मान खाली घालायला लावली. एकदा झालेली चूक ही चुकीने झालेली असेल असे म्हणू शकतो, मात्र वारंवार घडणारी घटना ही जाणून बुजून केलेली घटना असते. 9 दिवस बाप्पांना खुश करण्यासाठी विविध मनोरंजनात्मक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येते, संस्कृती जपली जाते, मात्र विसर्जनावेळी याचे भान सुद्धा राहू नये यासारखी दुसरी दुःखद घटना नाही. मिरवणुकीवेळी घरातील सर्व सदस्य, आई, बाप, भाऊ, बहीण, मुलगा, मुलगी सर्व सहभागी होतात. त्यांच्यासमोर या नृत्यांगना अंगविक्षेप करून नृत्य सादर करणारा प्रसंग या विकृतीला बघायची ताकद बाप्पा देतोच कशी, हा मुख्य सवाल मनाला हेलावून टाकतोय. ज्या देवी देवतांच्या नावे मंडळे स्थापन करतात त्याच देवी देवतांच्या समोर असले हिडीस प्रकाराला काय म्हणावे हेच कळत नाही. असल्या प्रकारावर अंकुश घालण्याचे काम कुणीही करू नये ही खरी अशोभनीय बाब होती. मंडळातील जाणते कर्ते व लोकप्रतिनिधी तसेच शांतता समिती व पोलीस प्रशासन यातील कुणीच हा प्रकार थांबवण्यात पुढे सरसावले नाही. सिन्नर पोलिसांसमोरच हा प्रकार बिनदिक्कत सुरू होता, हे मात्र विशेष. त्यांना केवळ ध्वनी प्रदूषणाचीच काळजी होती. अशा विकृत प्रवृत्तींकडे मात्र दुर्लक्ष करण्यात आले.
या सगळ्या धामधुमीत नजर मिरवणुकीवर तर मन मात्र फ्लॅशबॅकमध्ये गेले होते. 2013ची मिरवणूक लक्षात आली. वैदूवाडी येथे यावर्षी एक वाडी एक गणपती ही संकल्पना राबवण्यात आली होती. त्यावेळी सिन्नर शहरातील जनतेच्या डोळ्यात झणझणीत अंजन घातले जाईल, दृष्ट लागावी असे गणेश विसर्जन मिरवणूक युवकांच्या वतीने काढण्यात आली होती. या मिरवणुकीची चर्चा सर्वत्र होत होती. पारंपरिक वेशभूषा, लयबद्ध लेझिम पथक, सारं सारं कसं संस्कृतीचे जतनच.
आज अनंत चतुर्दशी निमित्त श्री गणेशाचा विसर्जन होत आहे. लोकमान्य टिळकांनी शिवजयंती आणि गणेशोत्सव हे उत्सव सुरू केले होते. त्यांनी हे उत्सव सुरू करण्यामागे त्यांच्या काही इच्छा होत्या. त्यांचं असं म्हणणं होतं की सर्व लोकांनी एकत्रित यावं, एकोपा समाजाचा वाढावा, एक सुखद असं चित्र जे संस्कृती आणि परंपरा यांना घेऊन चालेल ते समाजामध्ये निर्माण व्हावं. कारण एकोपा जर निर्माण झाला तर माणूस आणि समाज काहीही साध्य करू शकतो. परंतु आजकालचा जर आपण गणेशोत्सव बघितला तर मद्यप्राशन करून नाचणारं, अंगविक्षेप करून डीजेच्या तालावर नाचणं, याशिवाय गणेशोत्सव आणि त्याच्या मिरवणुका यापेक्षा कोणतंही वेगळं चित्र आपल्याला बघायला मिळत नसतात. परंतु एक अपवाद यावेळीच्या सिन्नरची जी मुख्य मिरवणूक आहे त्यामध्ये म्हणावं लागेल तो म्हणजे असा की सिन्नरमध्ये वैदूवाडी भागामध्ये जे म्हसोबा मित्रमंडळ आहे त्यांनी यावर्षी अंगविक्षेप करून नाचण्यापेक्षा किंवा आपल्या मंडळातील कार्यकर्ते हे मद्यप्राशन करून नाचणार नाहीत याची दक्षता घेऊन सर्व विद्यार्थी जे आपल्या परिसरामध्ये आहेत त्यांना एकत्र घेऊन या गणेश विसर्जन मिरवणुकीमध्ये जे आपलं पारंपरिक नृत्य आहे, जे ध्वज नृत्य आणि लेझिम नृत्य हे घेऊन समावेश केलेला आहे. एक प्रकारची थीम त्यांनी यामध्ये साकारलेली आहे. आणि या विद्यार्थ्यांचा उत्साह जर तुम्ही बघितला तर लोकमान्य टिळकांनी जी इच्छा व्यक्त केली होती की आपला जो युवक आहे तो संस्कृती आणि परंपरा या पावलांवर पाऊल ठेवून संपूर्ण एकोपा निर्माण करेल, ते चित्र अशा प्रकारांमधून नक्कीच साध्य होईल. आपण खरंच या मित्रमंडळाचं कौतुक करायला हवं आणि याच मंडळाचा आदर्श सिन्नरमधल्या सगळ्याच मंडळांनी घ्यायला हवा, इतकी ज्या गणेशाला आपण विनंती करूया.
मात्र गेल्या 2 वर्षापासून मिरवणुकीत फक्त वैदवाडी येथील गणेश मंडळकडून अशोभनीय, असांस्कृतिक, असंस्कारिक घटना बघावयास मिळाल्या. हिंदू संस्कृतीला काळीमा फासणारे गैरप्रकारही प्रामुख्याने बघावयास मिळाले आणि हे सर्व एकाच मंडळात दिसून आले. पाश्चात्य संस्कृतीचे अंधानुकरण व प्रत्येक क्षेत्रात वाढणारे वर्चस्व, विविध ठिकाणी घडलेल्या घटना यात आजच्या झालेला तरुणांवर परिणाम, व्यसनाच्या अधीन होऊन समाजात वाढलेले मद्यपान यामुळे बर्बाद होणारी तरुण पिढी आजच्या समाजाच्या चिंतेचा विषय बनलाय. वाढत्या कौटुंबिक अस्वास्थ्यमुळे मुलांकडे होणारे दुर्लक्ष, लहानपणीच कुटुंबात सुसंस्कार होऊन योग्य दिशादर्शक मिळाल्यास भावी जीवनात त्यांचे सुस्पष्ट व सुसंस्कार बघावयास मिळतील. परंतु दुर्दैवाने समाजात गैरप्रकार व वाईट प्रवृत्तीच्या घटनांना पोषक वातावरण तयार झाल्यामुळे होणारे लैंगिक अत्याचार, बलात्काराचे प्रमाण हे वाढत असल्याचे दिसते. नैतिक मूल्यांची घसरण झाल्यामुळे विकृत मानसिकता वाढीस लागल्याने त्याचे दुष्परिणाम सार्वजनिक उत्सवात दिसून येतात. गणेश उत्सवात अगदी किळसवाणे व अशोभनीय प्रकार गेल्या 2 वर्षापासून वैदवाडी परिसरातील सप्तशृंगी मित्र मंडळाकडून बघावयास मिळत आहे. SN न्यूजसाठी शब्दांकन विजय शितोळेंसह चित्रीकरण अक्षय गायकवाडसह प्रशांत सोनवणे.